लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो, सरकारी योजना या चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि सर्वांना नमस्कार. तर या महिलांना आता लाभ बंद होणार आहे. अर्जाची छाननी पुन्हा सुरुवात केलेली आहे. परिपत्रकसुद्धा जारी केलेलं आहे. आता परिपत्रकमध्ये काय काय अटी लिहिलेल्या आहेत ते आज मी तुम्हाला क्लिअर सांगणार आहे. तशा महिलांनी होप सोडून द्यायचं, तुम्ही नक्कीच अपात्र ठरणार आणि तुम्हाला लाडक्या बहिणीचा जो लाभ मिळत होता तो सुद्धा बंद होणार. आता ह्या परिपत्रमध्ये खूप सारे अशा महिलासुद्धा आहे ज्यांचा पत्ता कट होणार आहे आणि त्यांची संख्या अंदाजे समोर 50 लाखपेक्षाही जास्त महिला ह्या अर्जाची जे छाननी होणार आहे त्यामध्ये अपात्र ठरणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, कोणत्या कोणत्या महिलांचा समावेश झालेला आहे आणि परिपत्रकमध्ये तर असं काय काय आहे अटी ते सुद्धा आपण बघूया. तर मुख्यमंत्री माझे लाडकी बहीण योजनेचे अर्जाची छाननी करण्याकरिता मार्गदर्शन सूचना 1/8/2025 रोजी सचिव महोदय, महिला व बालविकास मंत्रालय यांच्यात ऑनलाईन बैठकीत सूचनेनुसार, तर पहिला आहे नारी शक्ती दूत ॲपवरून लाभार्थी चे वय 1/7/2024 रोजी 21 वर्ष पूर्ण नसेल तशा लाभार्थींना अपात्र ठरवणार आहे. म्हणजे 2024मध्ये 21 वर्ष पूर्ण असायला पाहिजे तशाच महिलांना लाभ मिळणार आहे. दुसरं, वेब पोर्टलवर लाभार्थींचं वय 30/9/2024 रोजी 21 वर्ष पूर्ण नसलेल्या लाभार्थींना अपात्र करण्यात येईल. लाभार्थींचं वय 2025मध्ये 65पेक्षा जास्त असेल त्यांनासुद्धा अपात्र होणार आहे. लाभार्थींचा वयाची तपासणी करण्यात आधार कार्ड जे कागदपत्र अपलोड केले होते ते तपासून वयाची खात्री करणार आहे. त्यानंतर वयाचा पुरावा तपासताना केवळ आधार तपासू नये, तसेच आधार कार्ड व इतर कागदपत्र जन्मतारीख बदल काढण्यास लाभार्थींना अपात्र करण्यात येणार आहे. कुटुंबात एक रेशन कार्ड म्हणजे एक कुटुंब, दोनपेक्षा जास्त लाभार्थी जे लाभ घेत होते त्यांनासुद्धा अपात्र ठरवणार आहे. रेशन कार्ड तपासणीचे तात्कालिक किती महिला या योजनेचा लाभ घेत आहे त्यावर समजून येणार आहे. शासन निर्णयाने एक कुटुंबातले एक विवाहित आणि एक अविवाहित महिलांना योजनेचा लाभ घेणे पात्र आहे असे नमूद करण्यात आलेलं आहे. म्हणजे रेशन कार्डवर फक्त एक विवाहित महिला, एक अविवाहित महिला अशाच महिलांना लाभ मिळणार आहे. एक रेशन कार्डवर 2 जणांना लाभ मिळणार आहे.
तुमचा देखील समावेश ह्या नियमामध्ये असेल तर तुम्हीसुद्धा अपात्र ठरणार आहे. आणि ह्या गोष्टीने खूप सारे महिला अपात्र होण्याची शक्यता आहे. समोर आकडा 50,000चा, 50 लाखांचा आलेला आहे. तर असे सरकारने नवीन नवीन अटे आणि नियम आणलेले आहे, त्यामध्ये नक्कीच महिला अपात्र ठरणारच. ते नाही झालं तरी टॅक्स रिटर्न भरताना जे महिला समोर येत आहे त्यांचेसुद्धा पत्ता कट होणार आहे. तर लाभार्थींना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ चालू करण्यानंतर रेशन कार्डमध्ये बदल केल्यास असल्याने जुने रेशन कार्डप्रमाणे कुटुंबित महिलांची संख्या गृहीत करले जाईल. तर ज्या महिला हे सगळ्या गोष्टी समजून नवीन रेशन कार्ड बनवून ते समोर आले तर त्यांना ह्या नवीन रेशन कार्डवर नाही पण जुन्या रेशन कार्डलाच ग्राह्य धरलं जाणार आहे. कुटुंबात दोन विवाहित महिला जर योजनेचा लाभ घेत असेल तर त्या एक महिलांची अपात्र होणार आहे. उदाहरण, एक कुटुंबात सासू आणि सून अथवा दोन किंवा दोनपेक्षा जावा जर लाभ घेत असेल तर त्यात एक महिलाही पात्र ठरेल व इतर अपात्र होतील. दुसरं, कुटुंबित दोन महिला लाभ घेत असले तर त्यातली एक बहीणही अपात्र ठरेल. लाभार्थींनी ही व्यक्ती परप्रांतीय असेल तर त्यांना देखील वरीलप्रमाणे निकष लागू राहतील. लाभार्थीला जर स्वस्थेतले असेल तर स्वस्थील ठिकाणीवर एकाग्रित बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्यामार्फत लाभार्थींना तपासणी करून घ्यावी. तर हे सगळे नियम आहेत. एकापेक्षा जास्त महिला योजनेचा लाभ घेत असेल रेशन कार्डवरून तर त्यांचेसुद्धा पत्ता कट होणार आहे. सासू आणि सून तर दोघांमधून फक्त एकच जणाला लाभ मिळणार आहे. तर ह्या सगळ्या अटी आपल्यासमोर आलेल्या आहे. तर आता तुम्ही अपात्र ठरले, तुम्ही विचारत नका बसू का झालं किंवा का नाही झालं. हे सगळ्या नियमामध्ये तुम्ही बसत असाल तरच तुम्हाला लाडक्या बहिणींचा लाभ मिळणार आहे. इवन तुम्ही बसत नसाल तर तुम्हाला लाडक्या बहिणींचा लाभ मिळणार नाही. म्हणून पॅनिक होऊ नका, जे काय होईल ते बघता येईल. कारण आता सरकार स्ट्रिक्ट व्हायला लागलेली आहे. आता संख्या जास्त असल्यामुळे सरकारसुद्धा त्यांचे जे बजेट आहे ते कुठं ना कुठं हालत आहे. म्हणून ह्या सगळ्या नियम आणून खूप सारे महिला अपात्र ठरणार आहे. आणि तपासणी करणार नव्हते असं म्हटलेलं, इलेक्शननंतर तपासणी करणार, पण अचानक का तपासणी झाली ते माहीत नाही आहे. अगर त्याचं कारणसुद्धा माहीत पडलं तर आपण सोशल मीडियावर म्हणजे आपल्या यूट्यूब चॅनलवर नक्कीच सांगूया. तर आता ह्यापुढे सरकार अजून काय काय नवीन नवीन नियम आणतात ते सुद्धा आपल्या चॅनलवर बघायला भेटणार आहे. त्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवीन नवीन अपडेट आम्ही नक्की तुमच्यापर्यंत आणायचा प्रयत्न करतो, पोचवायचा प्रयत्न करतो आहे. त्यासाठी आपला चॅनल जास्तीत जास्त पुढे शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ संगती. तोपर्यंत बाय बाय, thank you. Jai Hind, Jai Bharat, Bharat माता की जय, वंदे मातरम, जय श्रीराम.